आजच्या दिवसातील अंतिम सामना करंडदेवी खावडी विरुद्ध जय भवानी देवधे. दोन्ही संघ मैदानावरती उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच एक मोठी स्पर्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. हे यश आहे निश्चित करंडदेवी सेवा मंडळ खावडी या संघाचं. आणि मोठ्या दिमागदार पद्धतीने येथे दोन्ही संघांचं आगमन झालं. या दोन्ही संघांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत. आणि जे व्यवस्थापन केलंय ना ते निश्चितच लेकरा हिरवगार आहे. कोण ठरणार या पाचशे रुपयाचा मानकरी? जो पहिली सुपर रेड लगावणार त्याला पाचशे रुपये, जो संघ पहिला सुपर टॅकल करणार त्याला पाचशे रुपयाचं पारितोषिक इथे जाहीर केलं गेलं. आणि निश्चितच खेळाडूंचं मनोबल वाढवण्याचं काम इथे अनाजी गुरव करताना आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच बक्षिसांची उधळण इथे झालेली आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच नीटनेटकं आयोजन आपल्याला या मैदानावरती पाहायला मिळतंय आणि हे यश आपण म्हणू शकतो करंडदेवी सेवा मंडळ खावडी या सर्व कमिटीचं. निश्चितच चांगलं आयोजन इथं आपल्याला पाहायला मिळते. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय आणि या स्पर्धेचा अंतिम दिवस आपण पाहतोय. उद्याच्या दिवसामध्ये जर आपण विचार केला तर प्रथमच लांजा तालुक्यामध्ये लीगच्या स्वरूपात कबड्डीच्या स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतील. खावडी ग्रामस्थांच्या वतीने घेत घेण्यात येणारी स्पर्धा आणि खावडी गावा लिमिटेड असणारी स्पर्धा, पाच संघ याच्यामध्ये सहभागी झालेत. उद्याच्या दिवसामध्ये कबड्डीचा रणसंग्राम आपण पाहू शकता. करंडदेवी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व पहिले दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल करण्यासाठी जय भवानी देवधे संघाकडून चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक बारा. आता मात्र जर पाहिलं तर चार मोरे मैदानावरती आपल्याला असलेले पाहायला मिळतात. करंडदेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन एक एक अशी क्षेत्रवैद्य सजवली गेली आहे. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय आणि जेव्हा जेव्हा पाच किंवा पाचपेक्षा कमी खेळाडू जेव्हा मैदानावरती असतात ना तेव्हा निश्चितच पॉईंट स्कोअर करण्यासाठी रेडरला कसरत करावी लागते. कारण का ग्राउंडमध्ये जर आपण आज जर बघितलं तर दोन डिफेंडरमधील अंतर हे खूप जास्त असतं आणि तेवढीच कसरत करावी लागते ते रेडरला, परंतु संयम राखायचा असतो तो डिफेंडरला आणि तेच इथं काम केलं जातं. इथे करंडदेवी खावडी संघाकडून प्रत्युत्तर दाखल केलं जातंय जर्सी क्रमांक सत्तावीस याच्याकडून. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रवैद्य सजवली गेले. रेड व्हॅलिड करतोय, कोणताही धोका पत्करत नाही. संतकडे चाललेली चढाई, तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा मानस आहे तो करंडदेवी खावडी संघाचा. गुणफलका गुणफलक जर आपण पाहिलं तर करंडदेवी खावडी संघ चार गुण आणि जय भवानी देवधे संघ सात गुण. अजूनही तीन गुणांची आघाडी असेल ती जय भवानी देवधे संघाकडे. आता मात्र तिसरी चढाई do or die raid असेल जर्सी क्रमांक सात याच्यासाठी टच पॉईंट घ्यावा लागेल. बोनस पॉईंट ऑफ असेल. चार मोरे मैदानावरती असताना इथे बोनस गुण समीकरण मात्र जुळत नाहीये. टच पॉईंटची आवश्यकता असेल आणि इथे मात्र काय घडतंय, जबरदस्त टॅकल केला जातोय. एकीचे बळ मिळते फळ. निश्चितच टीमवर्क आपल्याला पाहायला मिळाला आणि रायडर गारद झाला. एक गुण मिळतो तो करंडदेवी खावडी संघाला. पुन्हा एकदा अक्षय रिलायबल मैदानावरती येतो आणि तुरंत त्याला डुअर डायरेक्ट असेल, डुअर डायरेक्टसाठी विश्वास दाखवला गेलाय. सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असणार आहे आणि मिडल कव्हरला बोनस गुण मारल्याचा दावा करतोय. पाहूया पंचांच्या पसंतीस उतरतोय का, पंचांचा निर्णय काय असेल. जर या या चढाईमध्ये पॉईंट घेतला नाही तर निश्चितच मैदानाच्या बाहेर जावं लागेल, परंतु तेवढाच प्युअर असेल तर इथे आवश्यकता नव्हती, आवश्यकता नव्हती. एक गुण मिळतोय तो अक्षयला. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे होते जर्सी क्रमांक पाच चढाईसाठी दाखल. सामोरे मैदानावरती असताना दोन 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 क्षेत्र सजवली जाते. राईट कॉर्नर चढाईला सुरुवात करते. सुरुवातीच्या मिनिटांमध्ये जर आपण पाहिलं तर आक्रमक खेळ केला होता तो जय भवानी देवधे संघाने, परंतु आता मात्र त्याची परतफेड करताना आपल्याला पाहायला मिळतं करंडादेवी खावडी संघ आपला यजमानपद ज्याने स्वीकारलंय, आपल्या होम क्राऊडच्या समोर खेळत असताना आपला दमखम दाखवताना पाहायला मिळतोय करंडादेवी खावडी संघ. सुरुवातीला जरी पिछाडीवरती असला तरी निश्चितच त्यांच्यामध्ये तेवढी ताकद आहे की ती पिछाडी भरून काढायची आणि निश्चितच सामन्याला विजयाच्या दिशेने न्यायचं. आणि गुणफलकाचा जर बघितलं तर खावडी संघ सहा गुण, देवधे संघ सात गुण, नाम मात्र एक गुण एका गुणाची आघाडी असेल ती देवधे संघाकडे. आणि आता मात्र चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक पाच सामोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल. इथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल का, परंतु नाही. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक सत्तावीस रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप. म्हणजे निश्चितच पुढील संघाची तिसऱ्या चढाईवरती त्यांना खेळवायचं आणि आपण निश्चितच टॅकलमध्ये पॉईंट मिळवायचे.
थर्ड रेड आहे त्याची. हो ना, सलग रेड मारा लागला ना ते. हा मग नाही, थर्ड रेड आहे त्याची. मग
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. आता मात्र डुअर डायरेक्ट असेल. तिसरी चढाई, या चढाईमध्ये पॉईंट घ्यावा लागेल, आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर्सी क्रमांक पाच याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. सामोरे असताना दोन दोन क्षेत्र सजवले गेले आणि इथे अक्षय याला बाद करण्यात यश येते. हँडच्या स्वरूपात एक मोहरा गारद गुण मिळतोय देवधे संघाला. अक्षय याला कमाल करावी लागेल. जर आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर निश्चितच चांगला खेळ होणं अपेक्षित असेल. आणि आता मात्र तिसरी चढाई असेल. जर्सी क्रमांक चार सामोरे मैदानावरती असताना डुअर डायरेक्ट असेल, इथे पॉईंट स्कोर करावा लागेल. आता मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
सलग दोन रेड पडले तसं.
आणि इथे मात्र वेळ कमी होत असताना आवश्यकता असेल संयम राखणं. इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय. एक गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. दरम्यान मध्यंतरासाठी खेळ थांबवला गेला. गुणफलकाचा जर आपण विचार केला तर जय भवानी देवधे संघ नऊ गुण आणि करंडादेवी खावडी संघ सहा गुण. अद्यापही तीन गुणांनी पिछाडीवरती असेल तो करंडादेवी खावडी संघ. निश्चितच थोड्या वेळानंतर आपल्याला फायनलचा विजयी संघ कोण असेल आणि विजय चषकावरती कोणता संघ इथे नाव कोरणार. छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. वाढवूया आत्मविश्वास आणि करूया फायनलला सुरू. दरम्यान पहिल्या चढाईमध्ये जर्सी क्रमांक पाच चढाईसाठी दाखल होते देवधे संघाकडून. सात मोर क्रीडांगणावरती असताना दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. मोठा सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याला जरा पाठी राहायला सांगा.
आपल्या प्रथम चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. करंडादेवी खावडी संघाकडून चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक सत्तावीस. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोन ची क्षेत्रफळी फुल आपल्याला पाहायला मिळते देवधे संघाच्या क्रीडांगणामध्ये. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात करताना इथे कोणत्या सर्वाचा पॉईंट घेतला जाईल का? प्रथम चढाईमध्ये इथे जबरदस्त टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. एक मोहरा गारद गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. इथे श्री गणेश होतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे जर्सी क्रमांक बारा याच्याकडून देवधे संघाकडून खेळणारा हा खेळाडू. सहा मोरे आपल्याला पाहायला मिळतोय करंडादेवी खावडी संघ क्रीडा अंगणामध्ये. दोन दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. राईट कॉर्नरला जर आपण पाहिलं तर अक्षय कोतवडेकर आपल्याला पाहायला मिळतोय. एक नॅशनल लेवलचा हा खेळाडू आपल्याला खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. इथे मात्र जबरदस्त फ्लाइंग किकचा नमुना पेश करतोय आणि एक मोरा गारद करतोय. गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. खावडी संघाकडून चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक सहा अक्षय कोतवडेकर. वारंवार आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतो, परंतु या सामन्यामध्ये चांगला खेळ करणं अपेक्षित असेल. इथे मात्र प्रथम चढाई करण्यासाठी येतोय. सात मोरे मैदानामध्ये असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली गेली. कोणत्या स्वरूपाचा इथे पॉईंट घेतला जाईल का? परंतु रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतण्याचा मानस दिसतोय. हीच मोठ्या खेळाडूची ओळख असते. आपल्या प्रथम चढाईमध्ये संपूर्ण डिफेन्सचा अभ्यास करायचा आणि तदनंतर समोरच्या संघावरती आक्रमण चढवायचं आणि तोच पावित्र्य इथं आजमावला गेलाय तो अक्षय याच्याकडून. रेड व्हॅलिड केली, डिफेन्सचा अंदाज घेतला, कोणता खेळाडू कोणता कसा खेळतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. प्रत्युत्तर दाखल केलं. जर्सी क्रमांक बारा लेफ्ट कॉर्नरला टोटलच्या स्वरूपात बाद केलंय. एक मोरा गारद गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. जर्सी क्रमांक अकरा याच्यावरती आता विश्वास दाखवला गेलाय. चढाईसाठी धाडलं गेलंय. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेली आहे. अजूनही खावडी संघाचा जर आपण विचार केला तर अजूनही खातं खोललं गेलं नाहीये. इथं हा तो चमत्कार केले करेल का? आपल्या संघासाठी गुण मिळवून द्यायचा असेल तर निश्चितच येथे चांगला खेळ करणं अपेक्षित असेल. आणि इथं मात्र आवश्यकता नव्हती, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न, प्रयत्न मात्र फसतो. एक गुण मिळतोय तो करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातंय. जर्सी क्रमांक बारा चढाईसाठी येते आपल्या संघासाठी वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाच मोरे शिल्लक असताना दोन एक दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते आणि सामन्याच्या काहीच मिनिटांमध्ये इथे वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय तो जय भवानी देवधे संघ, परंतु यजमानपद स्वीकारलंय करंडादेवी खावडी संघ. इथे मात्र चुकी झाली, एक गुण मिळतो तो जय भवानी देवधे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं गेलंय करंडादेवी खावडी संघाकडून. जर्सी क्रमांक सत्तावीस चढाईसाठी दाखल. सात मोरे मैदानामध्ये असताना राईट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई. आता दोन्ही कव्हर इथे हलता ठेवण्याचा प्रयत्न केला जाते. खोलवरच्या जाऊन पॉईंट मारण्याचा प्रयत्न, इथे किक लगावण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न मात्र फसतोय. डिफेन्स सेटल करण्याचा प्रयत्न, परंतु वेळेच्या अभावी इथे परतावं लागेल. इथे पॉईंट घेतला जाईल का नाही? रेड व्हॅल्यू करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप. त्याचा प्रत्युत्तर देण्यासाठी देवधे संघाकडून चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक पाच. आणि आता मात्र चार मोरे शिल्लक असतील करंडादेवी खावडी संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोन अशी क्षेत्रफळे आपल्याला पाहायला मिळते. राईट कॉर्नरच्या दिशेने चढाईला सुरुवात करतोय. खोलवरती चाललेला डिफेन्स देखील आपण पाहतोय तो खावडी संघाचा. आता जर आपण पाहिलं तर खावडी संघाचा विचार केला तर स्टार कार्ड खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात दोन्ही संघांच्या दोन्ही संघांमध्ये. आणि निश्चितच अतिशय चाललेला सामना असेल तो जय भवानी देवधे विरुद्ध करंडादेवी खावडी. दरम्यान टाइम अप घेतला जातोय. सुरुवातीलाच इथे मार्गदर्शन करण्याची आवश्यकता लागते ती करंडादेवी खावडी खावडी संघाला. जय हनुमान जय भवानी देवधे संघ इथे आघाडीवरती असलेला आपल्याला पाहायला मिळते. गुणफलकाचा जर विचार केला तर निश्चितच जय भवानी देवधे संघ चार गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि खावडी संघ इथे अजूनही एक गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळते. नाव मात्र तीन गुणांची आघाडी असेल ती जय भवानी देवधे संघाकडे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक सत्तावीस रेडिंगसाठी सज्ज होताना रेडिंगसाठी विश्वास दाखवला गेलाय. इथे आपल्या संघातील जर खेळाडूंना पुन्हा एकदा रिलाईव्ह करायचं असेल तर टच पॉईंटची आवश्यकता असेल. निश्चितच आपण बोनस पॉईंट घेऊ शकता. सातचा डिफेन्स असेल, दोन एक दोन जरी क्षेत्रफळ असेल, परंतु आपल्याला जर आपल्या संघाचे खेळाडू पुन्हा एकदा मैदानावरती आणायचे असेल तर निश्चित टच पॉईंटची आवश्यकता असेल आणि ते इथे केलं जाईल का या खेळाडूच्या मार्फत. जर्सी क्रमांक सत्तावीस इथे मात्र पुन्हा एकदा हँड टच करण्याचा होता दावा. जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु पंचांच्या माध्यमातून निर्णय अंतिम क्षणाला मिडलाईन क्रॉस केले, एक मोरा गारद होतोय. जय भवानी देवधे संघाचा गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. आता मात्र पाच मोरे आपल्याला पाहायला मिळते. दोन एक दोनची स्पेल इथे लगावली गेली आहे
आणि इथून दिसलं नाही. हा, मग तुला दिसलं नाही त्याला आम्ही काय करायचं?
आणि इथे मात्र खोलवर जाण्याचा प्रयत्न करत नाहीये. त्याला माहिती आहे अजूनही तिसरी चढाई आलेली नाही. ही चढाई सेव्ह करायची आणि तिसऱ्या चढाईवरती खेळायचं. जर्सी क्रमांक बारा आपल्या संघासाठी वारंवार चढाई करताना ही चढाई खाली जाते. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप करतोय.
आणि आता मात्र चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक सत्तावीस, ज्याने आधीच्या चढाईमध्ये जर विचार केला तर निश्चितच एक गुण मिळवून आपल्या संघासाठी दिला होता. पुन्हा एकदा त्याच चढाई बुट्टीवरती विश्वास दाखवला गेलाय. अक्षय याला विश्रांती दिली गेली आहे. अक्षयला तिसऱ्या चढाई चढाईसाठी वापरण्याचा निर्णय घेतला गेलाय तो करंडादेवी खावडी संघाकडून. परंतु या चढाईमध्ये देखील कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत आणि आता मात्र do or die raid असेल तिसरी चढाई करा किंवा मरा मैदानाच्या बाहेरचा रस्ता, तर अशा स्वरूपाची ही चढाई असताना जर्सी क्रमांक बारा याच्यावरती विश्वास दाखवला गेला. इथे टच पॉईंट घेतला जाईल का? टच पॉईंटची आवश्यकता असेल. पाच वर क्रीडांगणामध्ये असताना बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती जाऊन पॉईंट करण्याचा होता प्रयत्न. इथे काय निर्णय येतोय? इथे काय निर्णय येतोय? इथे काय निर्णय येतोय? रायडर जातोय मैदानाच्या बाहेर, गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं गेलंय. जर्सी क्रमांक सहा अक्षय याच्यावरती आता मात्र धाव लगावला गेलाय. पाच मोरे असताना दोन एक दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे. खोलवरती झालेला डिफेन्स आपण मध्ये बोनस गुण ऑफ असताना इथे कोणत्याही स्वरूपाचा धोका बंद करत नाही. रेड व्हॅलिड करतोय, मिड लाईन वरती येऊन उभा राहतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप पडतोय. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते जय भवानी देवधे संघाकडून. चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक सात. सहा मोरे शिल्लक असताना दोन दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. इथे टॅकल केलं करण्यात यश येईल का जर्सी क्रमांक सात याला? अक्षय आपण पाहतोय राईट कॉर्नरला आणि इथे मात्र हुलकावण्या दिला जातो. डिफेन्स अनसेटल करण्याचा होतोय प्रयत्न, परंतु रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल संभवत्या. आता मात्र तिसरी चढाई असेल ती अक्षय याच्यासाठी. जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला हा चढाई पटू. इथे पॉईंट स्कोअर करावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जेव्हा दोन चढाई अनसक्सेसफुल ठरतात तेव्हा तिसरी चढाई डोअर डायरेक्ट असेल आणि त्या चढाईमध्ये पॉईंट करावा लागतं अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागतं. पाच मोरे असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. डबल अँकल होल्ड केला जातोय, डाय लवकर जाते आणि राईट होतोय गारद एक गुण मिळतो तो जय भवानी देवधे संघाला. जय भवानी देवधे संघ सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु करंडादेवी खावडी संघाचा जर आपण विचार केला तर संयमी खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. गुणफलकाचा विचार केला तर गुणफलक असेल करंडादेवी खावडी संघ तीन गुण, जय भवानी देवधे संघ पाच गुण. ना मात्र दोन गुणांची आघाडी घेऊन खेळतोय तो जय भवानी देवधे संघ. निश्चितच कमबॅक करण्याची संधी असेल ती करंडादेवी खावडी संघाकडे. निश्चितच तेवढे मोठे खेळाडू देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र करंडादेवी खावडी संघाकडून चढाईसाठी येतोय तो जर्सी क्रमांक सत्तावीस. हा कमाल करू शकेल का? सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ सजवली जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करते. अतिशय लेझी फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतो, परंतु आपल्या ताकदीच्या जोरावरती पॉईंट मिळवायचे, समोरच्या खेळाडूला आपल्या अंगावरती घेऊन निश्चितच मिडलाईनवरती झोकून द्यायचं.
परंतु या चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घेतला जात नाही. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत. आता मात्र खतऱ्याची घंटी असेल, do or die red. तिसरी चढाई जर्सी क्रमांक पाच याच्यासाठी पाच मोरे मैदानामध्ये असताना बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंटची आवश्यकता असेल, खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय. पॉईंट घेण्यासाठी कसरत करावी लागेल. इथे संयम राखायचा असेल तो करंडदेवी खावडी संघाला, कारण का आवश्यकता असेल ती जय भवानी देवधे संघाच्या खेळाडूला. आणि इथे मात्र काय केलं जातंय, रायडर मैदानाच्या बाहेर एक गुण मिळतोय करंडदेवी खावडी संघाला. दरम्यान पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक अकरा चढाईसाठी दाखल. पाच मोरे मैदानामध्ये असताना दोन एक दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. खोलवरती झालेला डिफेन्स, परंतु सावध पवित्रा आजमावला जातोय. रेड व्हॅलेट करतोय, जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जातोय. करंडदेवी खावडी संघाचा जर आपण विचार केला तर निश्चितच तिसऱ्या चढाईवरती खेळण्याची रणनीती आखल्या गेल्या आहेत. दोन दोन चढाई अनसक्सेसफुल ठरवायच्या आणि तिसऱ्या चढाईवरती पॉईंट स्कोर करायचा, परंतु प्रत्युत्तर दाखल केलं जातोय. जर्सी क्रमांक पाच याच्यावरती विश्वास दाखवला जातोय. आता मात्र सहा मोरे मैदानावरती असताना इथे मात्र एक डिफेंडर सेल्फ आउट होतो. या खेळाडूच्या माध्यमातून पहिल्या या आधीच्या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये जर आपण विचार केला तर निश्चितच एकूण सहा टॅकल पॉईंट ज्याचे होते, ज्याच्यामध्ये चार अँकल आपल्याला पाहायला मिळते. शुअर शॉट अँकल करणारा हा खेळाडू आताच्या सामन्यामुळे सामन्यामध्ये थोडासा लेझी आपल्याला पाहायला मिळतोय. आताच्या अद्यापही अजून त्याने पॉईंट स्कोर केला गेला नाही. आता मात्र do or die red असेल करंडदेवी खावडी संघासाठी. जर्सी क्रमांक अकरा याच्यावरती विश्वास आणि इथे मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय जय हनुमान देवधे संघाला. दरम्यान टाइम ऑफ घेतला जातोय करंडदेवी खावडी संघाकडून. रणनीती आखले जाते दोन्ही संघ. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक बारा जय जय भवानी देवधे संघाकडून वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय देवेश गवळी, एक नामवंत चढाईपटू, लांजा तालुक्यातील गाजलेला असा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच्या नावाला असा साधेसा खेळ आपल्याला करताना पाहायला मिळतोय. वारंवार चढाईमध्ये टोटलच्या स्वरूपात पॉईंट घ्यायचे, अँटीच्या स्वरूपात पॉईंट घ्यायचे, ही त्याची खासियत आहे. चार मोरे मैदानावरती असताना इथे मात्र पुन्हा एकदा कमाल केली जाते, धमाल केली जाते. काय निर्णय येतोय, एक दोन दोन गुणांची कमाई करतोय. आपल्याला नावाला साधे साधा खेळ करताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन मोरे गारद गुण मिळत आहेत जय भवानी देवधे संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. आता मात्र थोडासा पिछेहाट घेतलेला पाहायला मिळतो तो करंडदेवी खावडी संघ, परंतु पुन्हा एकदा नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज व्हावं लागेल. आता मात्र चढाईसाठी येतोय तो दर्शन कोतवडेकर, लांजा तालुक्यातील हा देखील एक गाजलेला असा चढाईपटू आपल्या खेळ इथे प्रदर्शित करताना पाहायला मिळतोय. आपल्या संघाचे खेळाडू पुन्हा एकदा रिलॅक्स करायचा असेल तर निश्चितच टच पॉईंट घ्यावे लागतील. आणि आता मात्र एक सुवर्ण संधी असेल ती करंडदेवी खावडी संघाकडे सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. जसे क्रमांक पाच याच्यावरती विश्वास दाखवला गेला. जर इथे सुपर टॅकल झाला तर निश्चितच दोन गुणांची कमाई होऊ शकते आणि निश्चितच अनुज गुरव यांच्याकडून पाचशे रुपयाचं रोख पारितोषिक देखील जाहीर झालं. अजूनही या सामन्यामध्ये कोणी सुपर रेड लगावली नाहीये, कोणत्याही संघाचा इथे सुपर टॅकल झाला नाहीये. अजूनही बक्षीस इथे अबाधित असलेलं आपल्याला पाहायला मिळते. इथे सुपर टॅकल केला जाईल का? खोलवरती चाललेला डिफेन्स, दोन्ही डिफेंडर एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतंय. इथे मात्र खाली या चढाई जाते, रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र तिसरी चढाई असेल, दर्शन गोतावडेकर इथे पॉईंट मिळवणार का? जर्सी क्रमांक चार. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक असताना इथे पॉईंट घ्यावा लागेल. इथे जर कमबॅक करायचं असेल तर निश्चितच दर्शनाला चमकदार कामगिरी करावी लागेल. जरा विचार केला तर अंतिमची पाच मिनिटं असताना ऑलआउट वरती असलेला संघ असेल तो करंडादेवी खावडी संघ. आणि इथे मात्र काय घडतंय? जर्सी क्रमांक चार दर्शन गोतावडेकर मैदानाच्या बाहेर, गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. आणि आता मात्र ऑलआउट वरती आलेला संघ असेल तो करंडादेवी खावडी संघ. वन एक विरुद्ध एक विरुद्ध चाललेला सामना आपण पाहतोय. आणि इथे मात्र ऑल आउट होतोय तो करंडादेवी खावडी संघ. नव्या उमेदीने खेळण्यासाठी सज्ज होईल का? या दिशा झालेल्या चुका विसरून निश्चितच कमबॅक करेल का करंडादेवी खावडी संघ? सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. जय भवानी देवधे संघाचा दोन एक दोन दोनची क्षेत्रफळी सजवली जाते. गुणफलकाचा जर विचार केला तर निश्चितच आघाडीवरती असलेला संघ असेल तर जय भवानी देवधे संघ. डिफेन्स अनसेटल करण्याचा होता प्रयत्न आणि आता मात्र फास्ट खेळ कुठेतरी करताना आपल्याला पाहायला मिळतं ते करंडादेवी खावडी संघाचे सर्व खेळाडू मिडल कव्हरवरती बोनस गुण मारल्याचा दाब आचरतो नाही, बोनस गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला. आणि आता मात्र निश्चितच संयम राखावा लागेल तो सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे शिल्लक.
अरे दिला बोनस. अरे ह्यांनी नाही दिलाय, त्यांनी दिलाय.
आणि इथे जर गुणफलक जर पाहिलं तर जय हनुमान देवधे संघ वीस गुण आणि करंडादेवी खावडी संघ बारा गुण, तब्बल आठ गुणांची आघाडी असेल ती जय हनुमान देवधे संघाकडे.
हा बोल.
निश्चितच इथे
टायमर जास्त येणार, थांब जातोय आता. ते चालले तर म्हणून म्हटलं तुम्हाला.
कारण पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. जर्सी क्रमांक सत्तावीस, आठ गुणांची पिछाडी भरून काढली जाईल का? इथे निकाल बदलला जाईल का? दरम्यान चार मिनिटे शिल्लक असताना अजूनही इथे कोणता संघ विजयी ठरणार हाती लागत नाही निकाल. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ सामना संपण्यासाठी शेवटी तीन मिनिटे शिल्लक आणि अंतिम तीन मिनिटे शिल्लक असताना आठ गुणांची आघाडी असेल ती.
बाहेर एक एक पॉईंट मिळाला, एक बाहेर गेला डायरेक्ट.
आणि एक डिफेंडर मात्र सेल्फ आउट होतोय, गुण मिळतोय तो करंडादेवी खावडी संघाला. निश्चित चढाईसाठी येतो तो जर्सी क्रमांक बारा.
बाहेर आला डायरेक्ट.
आता मात्र रणनीती साफ असेल जय भवानी देवधे संघाच्या आपल्या हातामध्ये जी सात गुणांची आघाडी असेल तिला जास्तीत जास्त मेंटेन करायची.
बाहेर आला डायरेक्ट लागला म्हणून.
आपल्या चढाईमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्च पाडायचे आणि तिसऱ्या चढाईवरती पॉईंट घेण्याचा प्रयत्न करायचा. आणि निश्चितच करंडादेवी खावडी संघाला इथे विचार करण्याची आवश्यकता असेल की आपण कोणत्या स्वरूपात इथे खेळ केला पाहिजे. सात गुणांची पिछाडी भरून काळ कशी काढली जाईल आपल्या होम क्राऊड समोर खेळताना इथे निश्चितच कमबॅक करण्याची संधी असेल ती करंडादेवी खावडी संघाला.
आता मात्र चढाईसाठी येतो तो जर्सी क्रमांक सत्तावीस.
बक्षीस मारते का, बक्षीस मारते का?
सामोरी मैदानावरती असताना दोन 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 क्षेत्र वैद्य सजवली जाते आणि जबरदस्त टीम वर्क आपल्याला पाहायला मिळते. एकीचे बळ मिळते फळ. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय
डबल आठची लीड.
बादशाह आहे पाचवीवाला.
जय भवानी देवधे संघाला.
हा हा नाना व्हिडिओ
सामना संपण्यासाठी शेवटी दोन मिनिटे शिल्लक आणि आता मात्र तिसरी चढाई असेल जर्सी क्रमांक पाच याच्यासाठी जय हनुमान जय भवानी देवधे संघाचा हा रायडर आपल्याला पाहायला मिळते.
हातात आपण तेवढा ताकदीच आहे.
सामोरे मैदानावरती असताना दोन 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 ची क्षेत्र वैद्य सजवली जाते. बोनस गुण होणार असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट इथे घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. सामन्यातील आणखी दोन मिनिटे शिल्लक असताना जर गुणफलक आपण पाहिला आणि मात्र आवश्यकता नव्हती, काय करतोय आपण याचा विचार करणं निश्चितच आवश्यक असेल. एक मोरा गारद गुण मिळतोय जय भवानी देवधे संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक दहा दर्शन कोतवडेकर चढाईसाठी दाखल होते. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोन क्षेत्र वैद्य सजवली जाते. खोलवरती चाललेला डिफेन्स आपल्याला पाहतोय आणि निश्चितच जेव्हा जेव्हा रायडर चुका करतोय ना तेव्हा निश्चितच जय भवानी देवधे संघाने रायडरवरती आक्रमण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तोपर्यंत ॲडव्हान्स टॅकल करण्याचा देखील प्रयत्न झाला नाहीये आणि जबरदस्त इथे सामना संपण्यासाठी एक मिनिट शिल्लक आणि गुण फलक होतोय. जय हनुमान देवधे संघ तेवीस गुण, करंडादेवी खावडी संघ तेरा गुण. तब्बल दहा गुणांच्या आघाडी दहा गुणांच्या आघाडीने खेळ घेऊन खेळतोय तो जय भवानी देवने देवधे संघ. इथे जर कमबॅक करायचा असेल तर निश्चितच सुपर रेड लगावे लागतील, सुपर टॅकल करावे लागतील, परंतु समीकरण मात्र थोडंसं कठीण होताना आपल्याला पाहायला मिळते. एक मिनिटामध्ये जर आपण पाहिलं तर जेमतेम तीन ते चार चढाई इथे होतील आणि तिथे निश्चितच दोन चढाया खाली करायच्या जय भवानी देवधे संघाचा मानस असेल आणि तिसऱ्या चढाईवरती खेळायचं आणि इथे मात्र रणनीती आखल्या जाते. पुन्हा एकदा टाइम अप घेतला जातोय.
दोन त्यांच्या झाल्या तर एक किंवा दोन एंट्र्या आणि त्यांच्या दोन एंट्र्या बस. काय झालं तर नाही, एंट्र्या फक्त तेवढ्या होत्या, टायमिंग तेवढा राहील. दहाची लीड कशी मारणार दोन एंट्र्या? चाललं.
दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. चढाईसाठी येतो जर्सी क्रमांक सहा सातमोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ सजवली जाते.
बसा, बसून घ्या ना, बसून घ्या ना, बापूवर पाय ठेवून.
संभवत्या सामन्यातील शेवटच्या दोन तीन चढाई आपल्याला पाहायला मिळू शकतात.
कशाला?
त्या चढाईमध्ये चमकदार कामगिरी जर आपण निश्चित केली तर सामना टाय टायवरती देखील सुटू शकतो आणि जर सामना टाय झाला तर निश्चितच पाच पाच रेड दोन्ही संघांना दिल्या जातील आणि ते मात्र बोनस गुण मिळतोय करंडादेवी खावडी संघाला.
बसा.
प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक पाच चार मोरे मैदानावरती असताना दोन दोन क्षेत्रफळ सजवली जाते. गुणफलक जर आपण पाहिलं तर जय भवानी देवधे संघ तेवीस गुण, करंडादेवी खावडी संघ चौदा गुण. इथे मात्र विजय या दिशेने वाटचाल करतोय आणि विजय चषकावरती नाव करण्याचा मान भेटतो जय भवानी देवधे संघाला. आता मात्र औपचारिकता राहिली या सामन्यामध्ये.
फायनलचा सामना आपण पाहतोय जय भवानी देवधे संघ आणि या सामन्यामध्ये विजेता संघ ठरतोय तो जय भवानी देवधे संघ.
देऊ दे.
श्री करंडदेवी सेवा मंडळ आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा करंडदेवी चषक दोन हजार चोवीस चा मानकरी ठरतोय जय भवानी देवधे संघ. विजेता संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार.